आषाढी एकादशीच्या पूजेसाठी मुख्यमंत्र्यांसोबत मंत्री दीपक केसरकर देखील उपस्थित होते. त्यांच्याशी बातचीत केली आमचे असोसिएट प्रोड्युसर प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
जय हरी विठ्ठल. मी आता विठ्ठल रुक्मिणी मंदिरमध्ये आहेत आणि दीपक केसरकर सर आपल्यासोबत आहेत. अ, साहेब, काय भावना आहेत? आषाढी आहे आणि तुम्ही मंदिरात आहात.
अ, अतिशय पवित्र अशा भावना आहेत आणि अतिशय सुंदर अशी पूजा अ, अ, विठोबाची करत असतानाच अ, भाविकांना कुठेही खंड पडू नये म्हणून अ, रांग तशीच चालू ठेवलेली होती आणि मु- मुख्यमंत्री एका बाजूला उभं राहून पूजा करत होते. हे एक अनोखं दृश्य आहे. आपण जनतेचा प्रतिनिधी आणि जनतेचा पहिला क्रमांक आहे विठोबाच्या चरणी. ही भावना त्यांनी जी व्यक्त केली ती खूप महत्त्वाची आहे.
विठ्ठलाचरणी कोणतं मागणं या निमित्तानं आपण मागितलं?
आमचं महाराष्ट्राचा सातत्याने विकास होत राहू, आमचा शेतकरी सुखी होऊ आणि बळीराजाची कृपा महाराष्ट्रावर सातत्याने राहो आणि महाराष्ट्राची अखंड पर- प्रगती होत राहो अशी विठ्ठल चरणी प्रार्थना.
धन्यवाद साहेब, आपण आमच्याशी बोललात त्याबद्दल. आपल्यासोबत दीपक केसरकर साहेब होते आणि त्यांनी सुद्धा अ, म, सगळ्या महाराष्ट्राचं संपन्नता येवो, महाराष्ट्राचं भलं येवो अशा पद्धतीची प्रार्थना पांडुरंगाचरणी केलेली आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी पंढरपूर मंदिरातून.